मित्रांनो, आजच्या बिनजोडचा मानकरी सगळ्यांचा लाडका सातारा एक्स्प्रेस बलमा, ज्या बैलानं अख्ख्या महाराष्ट्रात आपली एक वेगळाच पळ हरिण म्हणून ज्या बैलाची ओळख आहे, असा सातारा एक्सप्रेस बलमान आज भरपूर दिवसातून बलमा बाहेर आला आणि एकदम फुल स्पीडनं बिनजोड झाली त्याची, सुंदर अशी बिनजोड झाली. आज वरदान आणि बलमा पळाला आणि भरपूर चर्चा चाललेली की बलमा आता दिसना झाला आहे मैदानात, आणि बलमानं एकदम एंट्री केली आणि पब्लिकचं त्याच्या किंवा फॅन्सचं मन जिंकलं आणि सातारा एक्सप्रेस बलमानं आजची बिनजोड केली. आता पुढची पण त्याची बिनजोडचं नियोजन चाललेलं आहे, तर बघू आता पुढचं पण होईल. एकतर बिनजोड जिंकलेलं आहे चांगल्या पद्धतीनं, तर आज त्याची जरा मुलाखत घेऊया आणि त्या जुन्या आठवणी जागवूया. मित्रांनो, आज भरपूर दिवसातनं बलमा मैदानात आला आणि एकदम चांगला परफॉर्मन्स बघायला भेटला आपल्याला. एक नंबर आज गाडी पळाली बलमाची आणि वरदानची. आज केदार शेट भरपूर दिवसातनं आला आणि पुन्हा एकदा ती स्पीड आणि तीच गती बघायला भेटली.
हा बैल डायरेक्ट 21-22ला 2 दिवस पळला, 21ला पळला ओपनला, परत 22ला बी पळला पेडगावला आदतला. त्याच्यानंतर बैल आजच बाहेर काढला. त्या दिवशी आम्ही एक फेरा फक्त काढला बैलाला, जरा बैल चांगला पळल्यागत वाटला म्हणून आज बिंजोडला काढला बैल.
आता जास्त करून बैलासोबत आता तुम्हीच असता, काय कसं कसं त्याचं पावसाळ्यातलं कसं नियोजन? कारण भरपूर लोकांच्या कमेंट्स येत होत्या किंवा आता त्याचे फॅन्स असतील, बलमा दिसनाच झालाय मैदानात किंवा काय नक्की?
नाही, जरा काय झालं आमच्या इकडे जाई पाऊस लय भरपूर, त्यामुळे जरा पावसामुळे बैल काढला नव्हता. चिकचिकीत म्हणलं कुठं बाहेर काढायचा म्हणून बैल बाहेर काढला नव्हता. जरा एक 2-3 दिवस झालं जरा चांगलं उघडलंय म्हणून आज बैल बाहेर काढला.
आणि बैलानं मला वाटतं एक नंबर परफॉर्मन्स दाखवला.
हा बैल चांगला पळला, मनासारखा बैल पळला.
शंकर भाऊ पण आहेत, त्याजवळ ही दोनच जास्त माणसं असते ती. आज बलमा एकदम हाय या स्पीडमध्ये पळाला, काय सांगचाल त्याबद्दल?
नाही, पळाला आज चांगला. आज जरा पावसाळ्यात बैल आपला कमीच पळतो, म्हणजे गणपतीपर्यंत आपलं कमीच पळतो बैल. तेवढाच आपला काळ म्हणजे बैलाचा आपला रिवर्सचा असतो. त्यानंतर ऊन पडायला लागलं की बैल पळतो आपला.
पण आता जे फॅन्स लोक आहेत का नाही त्याची, त्यांचं काय म्हणणं असतं माहिती आहे का, बैल ह्या दिवसात ना कमी आपल्याला बघायला भेटतोय मैदानात.
हो, कमी म्हणजे काढतच नाही ना बैल, आरामच असतोय बैलाला. आज बी काढला म्हणजे आता 2 दिवस ऊन पडलं म्हणून काढला, फेराच टाकणार होतो, फेरावाचा शर्यत आज पळालो.
आता ही पहिल्यांदाच मला वाटतं वरदानजीन त्याची गाडी पळाली असेल. आज ही नियोजन कुणी केलेलं?
अक्षयनेच केलं होतं, अक्षय राजू पाटील. आता तो पण बैल आपलाच आहे, तो पण वाटेगावचाच असतोय ना. मग ती गाडी आपल्याला फेराच टाकणार होतो, मग ती शर्यत जमली, नाव सोडलं म्हणून मग झाली शर्यत आज.
आता शर्यतीला ज्यावेळेस भरपूर दिवसातनं गॅप असतो ना, बैलांचं स्पीड कमी जास्त होत असते आणि बालमाचं स्पीड तीच राहील एवढा गॅप देऊन पण.
नाही, त्याला आत्ता फेरा टाकला होता ना घरच्या गाडीला, आपला घरचा आहे ना वजीर, त्याच्याबरोबर फेरा टाकला होता. गाडी बांधून बैल चांगलाच पळाला होता. मग आम्ही अंदाज घेतला की बाबा पळतोय बैल, मग आज त्याला काढला.
कारण जास्त दिवस नसला ना बैल की बाहेर त्याचे फॅन्स किंवा लोक असतात ना, चर्चा भरपूर चाललेली असते.
नाही नाही, बैल बाहेर जरी नसला का नाही तरी बैल फेऱ्यात असतो, त्याचा व्यायाम चालू असतो. फक्त जेव्हा आम्हाला वाटेल का नाही की बाबा बैल पहिल्या स्पीडवरती आलाय, पहिल्या मापावरती पळेल, तेव्हाच आम्ही मैदानाला काढतो.
आता मित्रांनो, बेंद्राला सगळ्यात जास्त जल्लोष म्हटलं ना तर बलमाचे सहकार्याने बलमाचा जो ग्रुप असतो ना, वजीर ग्रुप गोडोली, हा त्यांचा लय जल्लोष असतो. कसं नियोजन कसं असतं होती?
आता ह्या वर्षी, आता मागच्या वर्षी तर आपलं ते मुंबईवाल्यांचं होतं ना लालबाग बेट्स, यावेळेस बी तिकडचंच आहे नाला सोपारा, नटराज बँजो, नाशिक बाजा आहे नटराज, तो आहे यंदा.
आता बिंजोडचा विजय झाला पण तरी तुमचा जल्लोष एवढा काय म्हणजे नसतो.
नाही, जल्लोष काय, हार जीत असते या खेळात. जिंकलो म्हणून लय उरून जायचं नाही आणि हारलो म्हणून खचून जायचं नाही.
आमचा जो जल्लोष असतो वर्षात नाही एकदा, तो आमचा जल्लोष सगळ्यांना माहिती आहे महाराष्ट्राला की आमचा जल्लोष बेंद्रालाच असतो. आम्ही काय तो वर्षाचा सगळा जल्लोष एका दिवशी साजरा करतो.
आता आजच्या ह्या बिंजोडच्या नियोजनाचं किंवा आज सहकारी कोण कोण आज होते?
आज म्हणजे आता सगळे आपले आहे वजीर ग्रुप आहे आपला. आता आपला दुसरा बैल ते पळशीला मैदान आहे ना तिकडे बिनजोडचं, तो बैल तिकडं, मग अर्धी आपली पोरं तिकडं आहेत ना सगळी. आता नेमकेच ठराविकच जण इथं आले.
बालमाचं तुमच्या आठवणीतला एखादा कुठला किस्सा सांगचाला तुमच्या दोघांच्या, कारण तुम्ही जास्त जवळ असता त्या. तुमचा सांगा शंकर.
आता आठवणीतला म्हणजे आता बघा, मी आज 1.5 महिन्यात आलोय त्याच्यापाशी.
नाही, आधीचा कुठला पण.
आधीचा बैल म्हणजे चौसावीपर्यंत म्हणजे ते आम्ही काय बघतच नव्हतो त्याचं, केदारच बघायचा. आणि चौशानंतर आत्ता एक दीड वर्षात केदारलाच मारायला लागला, तेव्हापासून मग तो माझ्या हातावरती आला. मग आता केदारला मारतो, मला मारत नाही, <laughs> असा विषय आहे त्याचा. आणि आता मी 1.5 महिना नव्हतो का नाही, तर आता केदारलाच मारायचा बंद झाला, केदारच बघतो सगळं 1.5 महिना.
तुमच्या आवडीचा त्याचा मैदानातला कुठला किस्सा सांगचाला की आठवणीत कायम राहिलाय बालमाचा?
आठवणीत म्हणजे आता ते सांगोल्याला गेलो होतो, दोन्ही पण आतलीच होती. मोठं मैदान म्हणून आम्ही आपलं आतलं पैरं म्हणलं, आता 10 गाड्या 10 गट पळतील, मध्ये आपली आतली दोन्ही चालून जातील. पण तिथं गाड्या कमी जुळल्या, 4-4नच गट पळले. म्हणून मग तेव्हा निर्णय घेतला की बाबा बाहेरनंच हाणायचं, होईल ते होईल. तेव्हा बैलानं तिन्ही फेरे कडनं पळून एक नंबर केला. म्हणजे म्हणजे आम्हाला विश्वासच नव्हता. म्हटलं आता गटाला गाडी मार खाल्ली की भरायचं बैल आणि उजेडासकट घरी जायचं. पण बैलानं तिथं आपली इज्जत राखली, एक नंबर केला, आलो.
केदार शेठ, तुमच्या कुठल्या आठवणीतलं सांगचाला? बलमाचं तुम्ही जवळच सहकार आहे.
माझ्या बी आठवणीतलं तेवढंच मैदान आहे, सांगोल्याचं मैदान. तेवढंच मैदान म्हणजे आमच्या ग्रुपमधल्या कुठल्या जरी पोराला विचारलं किंवा अक्षयला जरी विचारलं तुमच्या आठवणीतलं कुठलं मैदान किंवा बलमाचं एक नामांकित मैदान कुठलं, तरी तुम्हाला पेडगाव नाहीत म्हणणार, पण सांगोल्याचं मैदान म्हणणार. कारण की त्या मैदानात एक बैलानं असं जी म्हणतात ना की बैल काय करू शकत नाही, ते बैलानं त्या मैदानात करून दाखवलं, सिद्ध करून बैलानं दाखवलं की बाबा मी बी पब्लिकचा ठाम हाय, माझ्यात बी कडनं पळायचा दम आहे.
सिद्ध करून दाखवलं बैलाने.
त्या मैदानात बैलानं दाखवलं.
आता बलमाचे महाराष्ट्रात मित्रांनो भरपूर चाहते आहेत. चाहत्यांचं म्हणणं काय असतं, बैल दिसावा कायम आम्हाला, कारण बैलावर प्रेम भरपूर आहे.
आणि कसं आहे, थोडंफार जरा बैलाचा विचार केला पाहिजे. बैल आपला जरा पावसाळ्याला कमीच पळतो, म्हणून आम्ही बैल जरा पावसाळ्याला लय काय बाहेर काढत नाही. बैलाला व्यायाम चालू असतो, फेरे चालू असतात, चालवणं चालू असतं. आणि आपल्याला जेव्हा वाटेल की बाबा बैल बाबा पळलाच मनासारखा, तेव्हाच बाहेर काढायचा बैल, नाही तर बैल काय बाहेर काढायचा नाही. बैल डायरेक्ट आता तुम्हाला मैदानाला दिसेल, 22लाच दिसेल. म्हणजे 22 चाललंय नियोजन झालंय, 99% नियोजन झालंय, तर थोडं राहिलंय, झालं तर बैल 22लाच तुम्हाला बैल पोहायला दिसेल.
म्हणजे मित्रांनो मोठ्या मैदानातच बलमा दिसणार आहे. आज जे नियोजन झालेलं ना, आज गाडी एकदम गटून पळाली आणि चांगली घरचीच तुम्ही सांगितलं गाडी पळाली. आणि बलमाचे जे फॅन होतं ना, बलमानं त्यांचं मन जिंकलं किंवा फॅन लोकांनी बलमाचं मन जिंकलं असं झालं थोडक्यात. कारण एवढ्या दिवसातून बैल बाहेर काढला आणि बैलानं बिनजोड केली. आता आज हे दिवसाचं अजून एक बिनजोड जमणार आहे का अजून घरी जाणार?
आता नाव तर सोडलंय, झाला जोड तर ठीक आहे, नाही तर मग भरून जाणारच मग. आता काय असं 2 दिवसांनी बेंदूर पण आहे ना, त्यामुळे बैल उद्या पण उद्या मैदान होतं, उद्याचं मैदान खेळलो नाही त्यासाठी, का तर मग 2 दिवसात बैल म्हणजे पाक्यावर येत नाही ना, म्हणून मग ते आपलं आज बिनजोड आपलं खेळलं.
तर असंच गोलाला ठेवल तुम्हाला ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.